उपवास असो किंवा नसो ही रेसिपी तर प्रत्येकाने करायलाच हवी. थोडी वेगळी आहे. नेहमीची खिचडी, वडे, थालीपीठं, धपाटे खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळलात का? अहो मग ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. करायला खूप जास्त सोपी, अगदी झटपट होणारी आहे, त्याचबरोबर खायला खूप जास्त चविष्ट आहे. तर पहा, जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया, म्हणजे आजच तुम्ही ही रेसिपी करू शकाल.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आता ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला भिजवलेले शाबूस तांदूळ लागतात. इथे मी हे शाबूस तांदूळ 5 ते 6 तास पाण्यामध्ये छान भिजवून घेतलेले. पण जर तुमच्याकडे भिजवलेले शाबूस तांदूळ नसेल तर काय करायचं, कढईमध्ये हे शाबूस तांदूळ थोडेसे भाजून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये जसे आपण नेहमी शाबूस तांदूळ भिजायला पाणी घालतो ना, तसं गरम पाणी घालायचं. एका भांड्यात काढायचे आणि थोडंसं गरम पाणी घालायचं आणि हे शाबूस तांदूळ फक्त अर्धा पाऊण तास भिजून द्यायचे. तरीसुद्धा शाबूस तांदूळ लवकर भिजले जातात. थोडे भाजून त्यानंतर त्यात गरम पाणी घालून मग भिजवा, किंवा जर भिजवलेले असतील ऑलरेडी तर आत्ता लगेच तुम्ही ही रेसिपी करायला घेऊ शकता. पहा, इथे मी काय केले, शाबूस तांदूळ जितके आत्ता मला ही रेसिपी करायची आहे तितके घेतलेले आहेत. त्यामध्ये वाटलेली हिरवी मिरची टाकली आणि दाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट शक्यतो शेंगदाणे छान खमंग भाजून त्यानंतरच करायचा. आणि इथे हिरवी मिरची मी थोडी जास्त वापरलेली आहे. तिखट असेल ना हा पदार्थ तर खायला अजून जास्त मजा येते. तर पहा, इथे मी आता लिंबाचा रस घालतीये, चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. लिंबू नसेल, नाही घातलं तरी चालेल, पण असेल तर आवर्जून घाला. अर्ध्या लिंबाचा रस इथे मी वापरलेला आहे. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा वयस्कर माणसांसाठी तुम्ही ही रेसिपी करत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा. आणि जर तुमच्यासाठी करत असाल, तुम्हाला मिरची जास्त चालत असेल तर नक्कीच थोडा झणझणीत करा, खायला खूप जास्त छान लागेल. सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेतले. त्यानंतरनं यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे. इथे बटाटा उकडलेलाच घ्यायचा आहे बरं का, कच्चा बटाटा चालणार नाही. तर पहा, उकडलेले 2 बटाटे इथे मी घेतलेले आहेत. अशा पद्धतीने किसून घेते. छान असे हे किसून घ्यायचे, शक्यतो किसूनच घ्या, फोडून वगैरे घेऊ नका. किसून घेतला म्हणजे हे बॅटर छान असं मिळून येईल. तर पहा, आपण धपाटे करत नाही होता आणि नेहमी जसे आपण वडे करतो ना तसे वडेसुद्धा करत नाही आहोत ना खिचडी करत आहोत. नेमकं काय करतोय पुढे समजेल. अशा पद्धतीने पहा, बटाटा किसून घेतला की हे सगळं व्यवस्थित मी मळून घेते. छान असं मळून घ्यायचं, म्हणजे कसं शाबूस तांदूळ आणि बटाटा छान असा एकजीव होईल, त्यामुळे अशा पद्धतीने मळून घ्यायचे.
आणि शेंगदाण्याचा कूट खूप मोठा ठेवू नका. इथे पहा काही शेंगदाणे अर्धे अर्धे राहिलेले आहेत. हे मी एकदमच करून ठेवलेला कूट होता, पण जर तुम्ही आत्ता करताय तर थोडा बारीकच वाटा.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा इथे हे पीठ मळून झालेलं आहे. आपल्याला हे भिजत वगैरे ठेवायची गरज नाही आहे. मळून झालं की लगेचच आपण हा पदार्थ करायला घेऊ शकतो. तर पहा मी तुम्हाला 2-3 प्रकार फक्त सांगते. इथे तुम्ही या पद्धतीने वडे करू शकता किंवा आपण नेहमी रेग्युलर जसे वडे करतो तसे सुद्धा करू शकता. पण हे वडे तर आपण नेहमीच करतो ना, त्यामुळे हे न करता जरा वेगळं करूया. त्याचबरोबर तुम्ही अशा पद्धतीने याचे बॉल्ससुद्धा करू शकता, लहान मोठे अगदी तुम्हाला आवडतील तसे, किंवा जसे लहान लहान गुलाबजाम असतात ना त्या पद्धतीने करून घेतलेत तरी चालेल. पण आज मी इथे काय करते पहा, जसे आपण नेहमी मेंदूवडे करतो ना अगदी त्या पद्धतीने आपण हे शाबूस तांदळाचे वडे करून घेणार आहोत. करायला खूप जास्त सोपे आहेत, त्याचबरोबर खायला चविष्टसुद्धा आहेत. थोडे तिखट केले ना की छान लागतात. पहा अशा पद्धतीने या वड्यांना आकार देऊन घ्यायचा आहे. हात थोडासा ओला करायचा ज्यावेळेस आपल्याला ह्याला होल पाडायचे, म्हणजे व्यवस्थित असं ह्याला होल पाडता येतं. पहा किती छान झालं आहे की नाही, अगदी मेंदूवडा असतो ना त्या पद्धतीने झालेला आहे. जर असे खूप मोठे शेंगदाणे जर साईडला वगैरे असतील ना तर ते काढायचे, कारण वडा तेलामध्ये फुटू शकतो. त्यामुळे मी मगाशी तुम्हाला म्हटलं त्या पद्धतीने तुम्ही दाण्याचा कूट थोडा बारीक करून घ्या. आपला एकही वडा तेलामध्ये फुटलेला नाही आहे, पण आपली दक्षता घेतलेली बरी, त्यासाठी तुम्हाला सांगितलं. तर पहा अशा पद्धतीने मी याला होल पाडून घेतलं आणि छान असा हा वडा तयार करून घेतला. खूप जाड ठेवू नका, थोडा असा चपटा करायचा म्हणजे कसा आतपर्यंत शिजला जाईल. पण हां, लगेच व्हिडिओ सोडून कुठे जाऊ नका, कारण हा वडा जो आहे ना तो तयार झाल्यानंतर न खरं पाहण्यासारखा आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आतमध्ये किती पोकळ होतो का राठ होतो, वडा फुटतो की काय तेलात, सगळ्या गोष्टी पाहायच्यात ना, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलं. मीडियम फ्लेमवरच आपल्याला तेल गरम करून घ्यायचे. तेल छान गरम झालं आहे की नाही ते चेक केलं. त्यानंतरनं या कढईमध्ये बसतील एवढे वडे सोडून घेतले. पहा अशा पद्धतीने मी हे वडे इथे सोडून घेतलेले आहेत. एका वेळी 3 वडे मी इथे तळून घेणार आहे.
आता असं वरतून थोडं थोडं आपण तेल सोडूया यावर, म्हणजे कसं वरची बाजूसुद्धा थोडी सुकली जाईल आणि वडा चिकटणार नाही. तर पहा, याला जरा होऊन देते. मीडियम फ्लेमवर छान असा वडा आपण होऊन देऊया. गॅसची फ्लेम खूप फास्ट करू नका. जर तुम्ही खूप फास्ट गॅसवर हे वडे तळायला गेलात ना तर रंग लवकर चेंज होईल, पण हे वडे खुसखुशीत खमंग होणार नाहीत, त्याचबरोबर आतमधून कच्चेसुद्धा राहतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच वडा तळून घ्यायचा आहे. जर बारीक गॅसवर वडे तळले तर तेल खूप जास्त पितील, तर ही काळजी घ्या. गॅसवर आपल्याला तेल मीडियम फ्लेमवरच गरम करून घ्यायचे आणि वडेसुद्धा मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे. पहा, वड्यांचा रंग थोडा हलकासा चेंज झाला की त्यानंतरनं हे वडे मी पलटी करून घेते. अशा पद्धतीने अगदी अलगद असे पलटी करायचे. व्हिडिओत दाखवतीये त्या पद्धतीने झाऱ्याच्या मदतीने व्यवस्थित पलटी करा, म्हणजे तेल अंगावरती उडणार नाही. आणि पहा, कधीही वडा पलटी करताना काळजी घ्यायची, जसं व्हिडिओत दाखवले तसं अपोजिट साईडलाच वडा पलटी करायचा, म्हणजे तेल अंगावरती अजिबात उडणार नाही. तुमच्याकडे असा वडा जर तुम्ही पलटी केलात अशा पद्धतीने तर पटकन तेल अंगावरती उडू शकतं. पहा, खूप बारीक सारीक गोष्टी मी माझ्या व्हिडिओतनं सांगण्याचा प्रयत्न करत असते. तुमची रेसिपी अजिबात फसायलाही नको आणि अतिशय चविष्ट झाली पाहिजे त्यासाठी. तर इथे मीडियम फ्लेमवरती छान असे हे वडे मी गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत. पहा, अशा पद्धतीने छान रंग आला ना तरच आपले वडे छान कुरकुरीत होतात. जर तुम्ही खूप लाईट रंग असताना काढून घेतले तर वडे कुरकुरीत होणार नाहीत. तर चला आता हे वडे काढून घेतले. इतरही वडे मी अशाच पद्धतीने तेलामध्ये सोडून घेते आणि तळून घेते, मग तुम्हाला दाखवते. बरं हा, आपले नेहमीचे जे वडे असतात ना ते थंड झाल्यावरती एवढे छान लागत नाहीत, पण हे वडे थंड झाल्यानंतरसुद्धा खूप छान लागतात, तसेच कुरकुरीत राहतात. त्याचं कारणसुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आधी आपण वड्यांचा आवाज ऐकूया. वरतून वडा छान कुरकुरीत झालाय आणि आतमधून अगदी पोकळ पाहू शकता तुम्ही. आणि हा असा आतून छान पोकळ राहिल्यामुळे ना हे वडे बराच वेळ छान कुरकुरीत राहतात. आपले नेहमीचे वडे पहा, आतमध्ये एवढे पोकळ राहत नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही वडा नक्की करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. तुम्हाला हा वडा पाहूनच समजत असेल किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेला आहे ते. उपवास असो किंवा नसो, ही रेसिपी एकदा तरी करायलाच हवी. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं आणि भन्नाट.
तुम्हालाही ही वड्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जाता जाता हे वडे तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. बरं चला भेटूया उद्या पुन्हा एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.